मनगटात ताकद किती आहे म्हणून दंड वाजवा लागलेला आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. आणि एकदा सर्वांना विनंती आहे, हात वर करून बजरंग बलीचा जयघोष करा. सर्वांनी हात वर करा, सर्वांनी हात वर करा. देवानं हात दिलाय, हात वर करा. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. अवघ दुमदुमलं धायटी, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. हा. मैदान बघावं तर धायटीला जावावं. हो हो, दबून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न आहे. वरून लांग पकडलेली आहे पैलवान गणेश मान, कब्जा गेला अनिल ब्राह्मणेकर कडे. गणेशच्या मानेवरती घुटना आणि परत लांग पकडलेली आहे, पाय दिशाच्या ऍक्शन होती पोहोचलेला अनिल ब्राह्मणे पैलवान. ही गदा वाट बघते, गदा सोडा घ्या ती गदा सोडून आत फिरवा देवकाते साहेब. हा, ज्या भीमाच्या गदेनं 89,000 कौरव मारली, ज्या हनुमानाच्या गदेनं रावणाची लंका उद्ध्वस्त केली, ती भीमाची गदा, हनुमानाची गदा, बलवंताचा हत्यार गदा, ती गदा अनिलच्या खांद्यावर जाणार की गणेशच्या खांद्यावर जाणार? आणि निघून गेला. करा की टाळ्या. शबाश शबाश, वा रे वा. धायटीच्या मातीत किती ताकद आहे दाखवा लागलेला. शाबाश! आणि गणेश तांबे आबासाहेब केसरीचा मानकरी ठरला.